मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर व्लॉगमध्ये. आज आहे 25 डिसेंबर, ख्रिसमसच्या तर सुट्ट्या आहेत. आपल्याकडे काही ख्रिसमस आपण करत नाही, आपण मराठी माणसं आहे, त्यामुळे शुभेच्छा पण नो. आज आहे समर्थचं ट्युशन 11 वाजता, तर त्यांचा आत्ता नाश्ता झाला आहे. समर्थनं रात्री बनवलेला चिवडा खाल्लाय आणि लाडूनं एक डोसा खाल्लाय, म्हणजे एक डोसा मी बनवलेला, थोडं पीठ शिल्लक होतं. आता बनवते मी पॉपकॉर्न. मार्टला गेलते ना त्यावेळेसच्या ह्या उरलेल्या मका आहेत. त्यावेळेस आम्ही बघितलं तर आम्ही जे नेहमी पॉकेट आणत होतो ते पॉकेट नव्हते, ते इतके मोठे पॉकेट होते ते 350-400 रुपयाचे, ते काय संपत नव्हते आणि लगेच ह्याला ना किडे लागतात. त्यामुळे म्हणलं मग आपण बाहेर कुठं जर लोकल मार्केटला भेटलं तर तिथून घेऊया. तर जेवढे आहेत तेवढे बनवते. मी बऱ्याच वेळा म्हणते की मी माझ्या मुलांना बाहेरलं देत नाही, तर खरंच मी बाहेरलं काय देत नाही, जे काय असेल ते घरी बनवायचा प्रयत्न करते. मीठ तेलात आणि त्यानंतर हळद. ते छान हे झालं की त्याच्यामध्ये टाकायचं, लगेच असं तळतं. आता ठेवायचं याला झाकून. आपण जे बाहेरून विकत पॉकेट घेतो त्यापेक्षा हे पॉपकॉर्न ना परवडतात, म्हणजे टेस्टी बी लागतात, चांगले स्वच्छ, आपण घरी बनवलेलं, बाहेरलं कधी बनवलेलं असते पॉकेट काय माहिती. केली कोण घातलं? अव्वा, सोप्यावर कपडे ठेवलेत काढ. आंघोळ बघा, इकडे बघ, इकडे बघ. आंघोळ केल्यानंतर गंध तर निघते का गालाचा आणि कपाळाचा? कसले आंघोळ घातलंय रे, गंध पण निघ. वाजायचं बंद झालं, लक्षच नसतंय ना. काय केलंय पाठीमागून दाखव. वा वा वा, सुपर सुपर. जा ट्युशनला तसाच. इकडे काढते. पॅन्ट तर बरोबर आहे का? फिर बर तू. ओ पॅन्ट पण उलटी. पॉपकॉर्न खायचा आहे. ओके, पॉपकॉर्न दाखवू. दादा तुला काय खायचं रे? का तुला बी पॉपकॉर्न खायचं आहे? हे बघा पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न आहे, पॉपकॉर्न नाही.
हा ताट गरम आहे. चला फॅन मध्ये का?
काय केलं नाही?
टेस्ट नाही आली?
काय केलं नाही?
चला चला, ट्युशनचा टाइम होतोय. कसे झाले पॉपकॉर्न? कसं झालंय लाडूले? पॉपकॉर्न कसं झालंय? तू पाठ करतोय ना? कर लवकर, लक्ष दे. सोलापूर जिल्ह्यातले आमच्याकडे मटकी कशीही बनवा, कधीही बनवा, किती वेळाही बनवा, मटकी आमच्याकडे आवडीनं खातात. तर आज बनवते मी मटकीचा मस्त असा रस्सा. तेल टाकले, आपलं कोथिंबीर मीठ, तेल गरम झालं की जिरे मोहरी. थोडीशीच भाजी बनवायची आहे. आणि यामध्ये मी शेंगदाणे, खोबरं, लसूण आणि कांदा, टोमॅटो संपलाय त्यामुळे टोमॅटो टाकला नाही. एवढंच टाकायचं आहे. आपण 4-5 माणसाची भाजी याच्यात मस्त बनवू शकतो. आणि इथं आहेत मोड आलेली मटकी. तर आता हे टाकून घेते याच्यात. हे छान तळून घ्यायचं. एवढंच टाकलं तरी रस्सा छान घट्टसर होतो आणि मटकीला छान अशी चव येते. पाणी, सोलापुरी काळा तिखट, हळद आणि थोडंसं छान कलर येण्यासाठी लाल तिखट, वरून हे आपलं कोथिंबीर मीठ. बघा, अशा पद्धतीनं आपला मसाला तयार झालेला आहे. तर यात आपली मोड आलेली मटकी, पण थोडीशी कसुरी मेथी, मस्त अशी छान अशी भाजी उकळून घ्यायची, म्हणजे मटकी पण शिजते. आजच्या जेवणात आहे मस्त अशी मटकीची रस्सा भाजी, मटकीचा रस्सा, मिरची, भाकरी आणि चटणी. चिमण्याचा किती चिवचिवाट उठलाय बघा. काय चाललंय दादू? दादूचं काम चालू आहे, लाडूचं पण काम चालू आहे. अगदी महत्वाचं काम चालू आहे लाडूबाईचं तर.
आई चिवडा
हा, बाळासोबत खा
चिवडा चिवडा
अगोदर, खा बंद करून आणि मग परत ओपन कर.
नाही बाबा.
चला, मला सामान कोण लावू लागणार आहे? 2-3 दिवसापूर्वी जे डीमार्टचं सामान आणून ठेवले ना, ते अजून मी लावलं नाही. तर चला म्हणलं आज लावूया, कारण आहो आले ना मग अजून लावलं नाही का ओरडतील मला, त्यामुळे लावूया. चला चला, आता मी छान अशी तयार झाली बरं का. आता जे डीमार्टचा बाजार आणला होता ते आपण व्यवस्थित लावूया. समोन्या मदत करतो. तर सगळ्यात शेवटी मी सांगेन की हे बिल किती आहे ते.
शेंगदाणे हे सुद्धा आणले होते मी, याची चटणी बनवले. हे 1 किलो, ते 1 किलो होते. त्यानंतर आपलं खोबरं तेल घट होते ना, त्यामुळे हे पॅराशूटचंच जॅस्मिन व्हिटॅमिन ई, केसर मिल्क मसाला, संक्रांतीची तयारी, सनफ्लावर 2 kg, साबण निरमा, पाणीपुरी. मोठ्यानं बोलले का लगेच करून दे म्हणतात. संक्रांतीचं तीळ लड्डू, शाबू, जवस, रांगोळी, आयुर्वेदिक शॅम्पू, गावरान मटकी, देशी मटकी बरं का. हे खूप महाग होते. तिथं 2-3 प्रकारच्या मटक्या होत्या. काय झालं हे बघा, मी ना काबुली चणे घेतले होते, तर आहोंनी रिटर्न केले आणि हे घेतलेत आपले साधे हरभरे, बेसन, तीळ, लाल तिखट, ओटीचं सामान, गूळ, मीठ, उडीद डाळ, हळद, जिरे, जवस, अजून एक खोबरं, ब्रुक बॉन्ड ताजा, त्यानंतर आहे ओवा, कुंकू, बिस्किट. खाऊन खाऊन एवढे बुडाला राहिले, नाही तर ही तर काय राहत होते का? स्माईल तर देखो. चल मला लावू लागतो ना.
ये क्या है?
अरे ही फाटले बाळा त्या दिवशी, पण मी ह्याला दोघांच्या मध्ये ठेवून आणलं होतं, तरी कसं काय फाटलं? काय खायचं तुला? बिस्किट खायचंय का? मग येतं ना, कात्री लागल.
नाही लागत रे.
अभ्यास नाही करावा वाटत, असलं मध्ये मध्ये करावं वाटते है ना. सुट्टीचा दिवस म्हणलं ना, लय मध्ये मध्ये दिवसभर मध्ये मध्ये करावं वाटते, काय सांगू तुम्हाला.
काय झालं?
काही नाही. हितात टाक, हितात. हितात टाक.
ती वेगळं आहे, ही वेगळं आहे, वेगळं वेगळं भरायचं असतंय. जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणलं होतं, हे बिल किती आहे मी तुम्हाला सांगते. तर ही बिल आहे 2399, म्हणजे 2400 रुपयाचं. तर ह्याच्यामध्ये गहू नाही, तांदूळ नाही आहेत, ज्वारीसुद्धा नाही आणि बाकीचं सगळं आहे. त्याच्यामध्ये मुलांच्या खाण्याच्या वस्तू आहेत, परत सॉक्स वगैरे हे पण घेतलं होतं. तर आरामात आम्हाला महिन्याला ना 2-2.5 हजार, म्हणजे 2000चं तर राशन लागतं, 2-2.5 हजारांचं. आणि जर त्याच्यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, भाजीपाला हे सगळं जर धरलं तर खूप मोठं बिल होतं. कारण महागाईच इतकी आली आहे, लोक किती जरी घरात कमी असले तर महागाई खूप झालेली आहे. 100-200 रुपयेमध्ये आणि 1000-1200 रुपयेमध्ये काहीच येत नाही. कोपऱ्यात बसून काय प्लॅनिंग चालू आहे दोघांची? किती पण प्लॅनिंग करा तुम्ही, काहीतरी चाललंय गुटरुगू.